नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील किंवा मग दिव्यांग पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण की बघा, सर्वांचं जे नोव्हेंबर महिन्याचं अनुदान आहे ते अजूनही त्यांच्या खात्यामध्ये आलेलं नाही आहे आणि ते खूप दिवसांपासून या अनुदानाची वाट बघत आहेत. नेमकं हे अनुदान का अटकलं आहे, का उशीर होत आहे या अनुदानाला, नेमकं झालंय तरी काय, असा प्रश्न सर्व जे लाभार्थी आहेत त्यांच्या मनामध्ये येत आहे. आता कुठूनही अशी नेमकी पक्की बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शासन निर्णयानुसार नेमकं काय घडलं आहे, काय म्हणणं आहे, कशाची अडचण येत आहे, सर्व काही जाणून घेणार आहोत आपण व्यवस्थितरित्या. तर या व्हिडिओमध्ये सर्व काही जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हा अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे आणि यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की विशेष सहाय्य योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांचं जे अनुदान आहे ते डी बी टीच्या माध्यमातून करण्यात यावं. आणि हा जो शासन निर्णय आहे यामध्ये सर्वात मागच्या जे पान आहे त्यावर सांगण्यात आलेलं आहे की बघा, लाभार्थी संख्या प्रचंड असलेल्या थेट लाभ हस्तांतरण डी बी टी योजनांसाठीचे प्रदाने पुढील आदेश होईपर्यंत पूल बँक अकाउंट सुविधेमार्फत प्रदान करण्यात यावीत. म्हणजेच की जे लाभार्थी संख्या जास्त आहे डी बी टीवर, त्यावर प्रचंड लोड आलेला आहे, त्या कारणाने तिथं जो पैसा आहे, त्यांना जो निधी आहे अनुदान, ते येण्यास अडचण येत आहे आणि एरर येत आहे त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये. त्यामुळे हे जे पुढील आदेश होईपर्यंत जी पूल बँक अकाउंट सुविधा आहे यामार्फत हे पैसे वापस घ्यावेत आणि पुन्हा नव्याने त्यांच्या डी बी टीवर हे पैसे टाकण्यात यावे असा सरकारनं आदेश दिलेला आहे. म्हणजेच की पैसे तर टाकलेले आहेत, परंतु योजना या बँक खात्यामध्ये टाकल्यावर प्रचंड जो लोड आलेला आहे डी बी टीमार्फत, त्यानुसार हे पैसे आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले नाही आहेत आणि म्हणून हे पैसे आता जे योजना या बँक खाते आहेत त्यामधून पूल बँक अकाउंट या सुविधेद्वारे वापस घेण्यात येतील आणि तिथून नंतर पुन्हा आपल्या खात्यांमध्ये डी बी टीमार्फत टाकण्यात येणार आहे, अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि विविध प्रकारचे जे बँक जे योजनानिहाय बँक खाते आहेत ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहे आणि त्या सर्वांचे वेगवेगळे खाते क्रमांकसुद्धा या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर आता या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची ही वाटत आहे की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे हा उशीर का झालेला आहे की डी बी टीवर प्रचंड लोड आलेला होता असं स्पष्ट या शासन निर्णयामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच कारणानं हे पैसे जे आहे हे वाटप झालेले नाही आहेत, म्हणून हा उशीर झालेला आहे. तर मग कधी येणार? तर आता ही जी सुविधा त्यांनी सांगितलेली आहे पूल बँक अकाउंट या सुविधेद्वारे हे पैसे परत घेतले जाणार. आता अकरा तारखेला शासन निर्णय काढलेला आहे, आणि आज पंधरा तारीख आहे, म्हणजे पाच चार पाच दिवस कमी जास्त झालेले आहेत. आणि आता एवढा टाईम, कारण की एका हप्त्याचा टाईम झालेला आहे, म्हणजे या एवढ्या वेळेमध्ये त्यांनी हे पैसे वापस घेऊन पुन्हा परत आपल्या बँक खात्यामध्ये टाकणे आता अपेक्षित आहे, कारण की एवढा टाईम झालेला आहे. म्हणजे असं वाटत आहे की सोमवार मंगळवारपासून हा जो निधी आहे, हे जे अनुदान आहे, हे आपल्या बँक खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे असं वाटत आहे. तर शासन निर्णयामध्ये काय आहे हे अडचण मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्यांनी स्पष्ट या शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहे. दुसऱ्या आधी जो शासन निर्णय काढण्यात आला होता त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की डी बी टीद्वारे सर्वांचे जे पैसे आहेत त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावे, परंतु डी बी टीवर प्रचंड लोड असल्यामुळे पुन्हा नवीन एक शासन निर्णय काढण्यात आला आहे, हा अकरा तारखेचा, आणि त्यामध्ये सर्व काही स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच की डी बी टीवर प्रचंड लोड आल्यामुळे हे जे अनुदान आहे हे आपल्याला मिळालेलं नाही आहे. आणि आता पाच सहा दिवस झाले शासन निर्णय काढल्यावर आणि त्याची प्रोसेससुद्धा आता झालेली असेल आणि आता हे पैसे येण्यास आपल्याला सुरुवात होणार आहे.